नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत माझी लाडकी बहीण योजनेबद्दलच्या एका मोठ्या आणि आनंदाच्या बातमीबद्दल. कारण ई-केवायसी केली नाही तरी आता नो टेन्शन. होय, सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. ई-केवायसी प्रक्रिया तात्काळ प्रभावाने स्थगित करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता या दिवशी येणार. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो महिलांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. महायुती सरकारने नुकतीच घेतलेला हा निर्णय म्हणजे महिलांसाठी मोठा दिलासा आहे. कारण आता ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट बँक खात्यात जमा होणार आहे. चला तर मग पाहूया ई-केवायसी का थांबवली गेली आणि ऑक्टोबरचा हप्ता नेमका कधी मिळणार. ई-केवायसी निलंबनाचा निर्णय का? सरकारने 24 ऑक्टोबर 2025 रोजी घोषणा केली की ई-केवायसी प्रक्रिया तात्पुरती स्थगित केली जाते. महिला आणि बालविकास विभागानं सांगितलं की ई-केवायसीचा उद्देश होता योजनेचा गैरवापर थांबवणे, पण अनेक महिलांना ही प्रक्रिया कठीण आणि त्रासदायक वाटत होती. त्यामुळे सरकारने महिलांच्या सोयीचा विचार करून हा निर्णय घेतला आहे. पती आणि वडिलांच्या उत्पन्नाची सक्ती रद्द. पूर्वी सरकारने सांगितले होते की महिलांसोबत त्यांच्या पती किंवा वडिलांची ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. मात्र ग्रामीण भागात इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या अभावामुळे ही प्रक्रिया अशक्य होत होती. म्हणून आता ही सक्ती पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार? महिला आणि बालविकास मंत्री नरहरी झिरवळ यांनी स्पष्ट सांगितलं की हा निर्णय महिलांच्या सोयीसाठी घेतला आहे. आधीच सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी 410 कोटी रुपये जारी झाले आहेत आणि ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता 28 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान लाभार्थींच्या खात्यात जमा केला जाणार आहे. योजनेचा उद्देश काय आहे? ही योजना 2024 मध्ये सुरू झाली असून आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना दरमहा 1500 रुपयांची मदत दिली जाते. उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे. सध्या या योजनेचे लाभार्थी आहेत तब्बल 2 कोटी 56 लाख महिला. हप्ता खात्यात आला की नाही हे कसे तपासाल? खूप सोपं आहे. फक्त 4 स्टेप्स लक्षात ठेवा. 1. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. 2. डॅश लाभार्थी स्थिती डॅश किंवा डॅश पेमेंट स्टेटस डॅश या पर्यायावर क्लिक करा. 3. तुमचा नोंदणी क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका. 4. OTP टाकून सबमिट करा आणि पहा तुमचा हप्ता जमा झाला आहे का. तर मंडळी, ही होती लाडकी बहीण योजनेबाबतची सर्वात ताजी आणि महत्त्वाची अपडेट. ई-केवायसी न करता देखील तुम्हाला तुमचा हप्ता मिळणार आहे, हे खरंच दिलासा देणारं आहे ना? ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच सरकारी योजना आणि अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.